ब्रह्मांड नायक श्री संत सद्गुरू देवावतारी बाळूमामांच्या नावानं चांग भलं चांग भलं चांग भलं. भक्त हो, ही हकीकत एकोणीसशे तेवीस सालातली आहे. वैशाखाचा उन्हाळा अत्यंत कडक चालला होता. ओढे, नाले, नद्या, तळी कोरडी पडत चालली होती. बकऱ्यांना पाणी काय थोडं लागतं? बकऱ्यांना सांभाळणं म्हणजे महाकठीण काम. अगदी काही ठराविक ठिकाणीच म्हणजेच नद्यातल्या डोहामध्ये थोडंफार पाणी शिल्लक होतं. मामांच्या बकऱ्यांना पाणी पिण्यासाठी गडहिंग्लजच्या रानातून जावं लागे. बरेच धनगर आपल्या वहिवाटीच्या हद्दीतून दुसऱ्या धनगरांची बकरी जाऊ देत नाहीत. मामा आपली बकरी घेऊन औरनाळातून हट्टी बसवन्नाच्या देवळापासून नदीला जाताना गडहिंग्लजचे धनगर त्यांना अडवू लागले. मामांनी त्या धनगरांना परोपरीनं समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं सर्व सांगणं हे पालथ्या घागरीवरचं पाणी झालं, म्हणजेच व्यर्थ झालं. मामांच्या बकऱ्यांना त्यांनी पुढं जाऊ दिलंच नाही. मामांना रोखणाऱ्या त्या तिघांची नावं माहीत होती. सिद्धराम रेवाप्पा मुधोळे, भमान्ना निगाप्पा भमान्नावर आणि वीराप्पा पुजारी हे तिघही वय वीसच्या जवानीमधले होते. तारुण्याचा एक प्रकारचा अविचारीपणा आणि उन्मत्तपणा त्यांच्यात पुरेपूर भरला होता. त्यामुळे मामांना सामान्य धनगर समजून ते उलटसुलट उत्तरं देऊ लागले आणि पुढे तर शिव्या देण्यापर्यंत त्यांची मजल गेली. सुमारे दीड तास हा वादविवाद चालू होता. इकडं बकरी तहानेनं तडफडत होती. त्या तिघांना मुक्या प्राण्यांची दया सुद्धा वाटली नाही. अखेर आकाशाकडे बघत मामा सिद्धरामाला म्हणाले, लेका, तुझं घरच पेटवतो. त्याप्रमाणे काही मिनिटातच त्याचं घर पेटल्याचा अचानक निरोप येऊन धडकला. तो धावत निघून गेला. त्याचं संपूर्ण घर भस्मसात झालं. भमान्ना निगाप्पा भमान्नावर ह्याला मामा म्हणाले, लेका, तुझा एकच दिवा शिल्लक ठेवतो. त्याप्रमाणे पुढं सहा महिन्यात त्याची पत्नी आणि तो स्वतः मरण पावला. मामांचे शब्द खरे ठरले. वीराप्पा पुजाऱ्याला मामा म्हणाले, लेका, तुझ्या घरात तीन वर्षात तीन मढी बसवतो. त्याप्रमाणे त्या पुजाऱ्याचा जवान भाऊ व्यंकप्पा प्रथम मेला. दुसऱ्या वर्षी वडील मायाप्पा मरण पावले आणि तिसऱ्या वर्षी लहान भाऊ कलाप्पा वारला. मामांनी जसे म्हटले अगदी तसेच घडले.
भूतदया असावी हे मामांनी कठोर शिक्षा देऊन दाखवून दिल्यावर मग मात्र जिवंत राहिलेले त्यांचे सर्व नातलग हे मामांना देव समजून निष्ठेने आजही भजत आहेत. मामांनी यातून सर्वांना शिकवण दिली की मुक्या प्राण्यांवर आपण दया भावना दाखवायला हवी. बकऱ्यांना ज्यांनी पाणीही पिऊन दिलं नाही त्यांना अशा प्रकारे बाळूमामांनी भयंकर शिक्षा केली. तेव्हा केवळ मानवावरच नव्हे तर सर्व प्राणी मात्रांवर आपण दया भावना करा. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं चांग भलं चांग भलं.